नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीला बसलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आज परत एकदा नवीन प्रकरण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. परिमिती या प्रकरणातील स्वाध्याय 30.1 पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मग बघूया स्वाध्याय 30.1 मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, काय सांगितलेलं आहे बघा. पुढे दिलेल्या आकृतीची परिमिती किती असं आपल्याला विचारलेलं आहे. आता परिमिती काढायची म्हणजे काय करायचं, तर परिमिती याचा अर्थ बाजूंच्या ज्या आहेत त्या बाजूंची काय करतो आपण, बेरीज करतो. ठीक आहे, म्हणजे तिथे बघा 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 आणि 2 किती झाले 11, 11 आणि 3 किती होतात 14 झाले. ठीक आहे, आणि 14 आणि हे 0.5 म्हणजे 14.5 या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. आता दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा. दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू 1.5 सेमी असल्यास त्या आकृतीची परिमिती किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर अशा वेळेला काय करायचे, बाहेरचे जे कडे आहेत ते काढून घ्यायचे. म्हणजेच बघा इथं 1 2 3 4 5 6 7 आणि 8 झाले, एका आकृतीचे 8, अशा 3 आकृती आहेत, म्हणजेच 8 त्रिक किती झाले आपले 24. आणि एक बाजू किती सेमीची आहे तर 1.5 सेमीची आहे, म्हणजे गुणिले काय करणार आहे आपण 1.5 केले. 5 चौक 20, 2 आले, 5 2 10, 11 12 आले, 0 दिला, इथं आले 4, इथं आले 2, 0 6 आणि हे 3, दशांश चिन्ह एक संख्येनंतर आहे, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं तर 36 सेमी ही त्याची काय असणार आहे या ठिकाणी परिमिती असणार आहे. तिसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला, तर एका आयताची व एका चौरसाची परिमिती समान आहे आणि आयताची परिमिती 80 सेमी असल्यास चौरसाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, आयताची परिमिती बरोबर काय दिलेलं आहे आपल्याला, चौरसाची परिमिती दिलेली आहे. ठीक आहे, आयताची परिमिती 80 असेल तर चौरसाची परिमिती सुद्धा काय असणार आहे, 80च असणार आहे. आणि चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आपलं, तर 4 गुणिले बाजू हे असतं, म्हणजे हे 4 इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणजेच 80 भागिले 4 येतील या ठिकाणी. तर बाजू बरोबर काय येईल आपलं, 4 एके 4, 4 2 8, 4 0 0 आले, म्हणजेच एक बाजू म्हणजे चारी, त्यांनी काय सांगितले प्रत्येक बाजूची लांबी किती असेल, तर प्रत्येक बाजू ही काय असणार आहे 20 सेमी लांबीची असणार आहे. परत एकदा तसाच प्रश्न आलेला आहे चौथा, पुढील आकृतीतील प्रत्येक चौरसाचे क्षेत्रफळ 1 सेमी असल्यास आकृतीची परिमिती काढा असं सांगितलेलं आहे. आता इथं बघा क्षेत्रफळ बरोबर 1 सेमी दिलेलं आहे. ठीक आहे, चौरसाचे क्षेत्रफळ, पण क्षेत्रफळाचं सूत्र काय असतं आपलं, तर बाजूंचा वर्ग असतो किंवा बाजू गुणिले बाजू असतं, आणि त्यांचं जर वर्गमूळ काढलं तर एक बाजू ही काय असणार आहे 1 सेमीची असणार आहे. आता परिमिती काढताना आपण मगाशी जसं काढलं तसं बाहेरच्या ज्या बाजू आहेत त्या आपण या ठिकाणी मोजणार आहे. सुरुवात यापासून करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 आणि 22 बाजू या ठिकाणी झालेले आहेत. आणि लांबी किती आहे एका बाजूची, तर 1 सेमी गुणिले 1 केलं म्हणजेच उत्तर किती आलं आपलं 22 सेमी इतकं उत्तर येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जे पाचवीमध्ये शिकतात त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, चला तर मग बघूया पाचवा प्रश्न काय आहे. सोबतच्या त्रिकोणाची परिमिती 35 सेमी आहे तर त्याच्या समान बाजूंची प्रत्येकी लांबी किती? आता या ठिकाणी बघा, जी बाजू समान नाहीये त्याची लांबी किती दिलेली आहे, 5 दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे समान बाजूंची बेरीज बरोबर काय असणार आहे बघा इथं, तर 35 वजा 5 केले, कारण तिन्हींची बेरीज करतो आपण आणि त्यातनं काय करतो, बरोबर काय असतं जे उत्तर येईल ते आपली काय असते, परिमिती असते, बरोबर आहे. आता एक बाजू माहिती आहे म्हणून आपण ती बाजू वजा केली आणि दोन बाजूंची बेरीज केली तर या ठिकाणी किती आले बघा, 30 आले. आता या दोन्ही बाजू समान आहेत. जर समजा इथं x अधिक x घेतलं असतं तर 2x आलं असतं आणि इथं किती झाले असते, 3 झाले असते, बरोबर आहे. मग आपण काय करू शकतो, या दोन्ही भागलं तर आपल्याला या प्रत्येकी एक बाजू मिळू शकते, म्हणून x बरोबर 30 भागिले 2 तर इथं किती येणार आहे, 15 उत्तर येणार आहे. जर तुम्हाला असं समजत नसेल तर आता इथं बघा देताना आपल्याला ह्या दोन बाजू आहेत, तिसरी बाजू दिलेली आहे, डायरेक्ट आपण करू शकतो 35 वजा 5 म्हणजे 30. आता या दोन्ही बाजूंची बेरीज किती आली, 30 आली. आता एक बाजू काढायची म्हणजे ह्याच्या काय असणार आहे, निम्मी असणार आहे. भागाकार केला, बे के बे, बे पंचे 10, म्हणजेच काय असणार आहे, प्रत्येकी बाजू ही काय असणार आहे, 15 सेमी इतकी असणार आहे. ठीक आहे, आता सहावा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला बघा, तर दिलेल्या आकृतींच्या प्रत्येक बाजूंची लांबी 6 सेमी असेल तर त्या आकृतींची परिमिती किती असं आपल्याला विचारलेलं आहे. हा प्रश्न सुद्धा सेम त्याच पद्धतीचा आहे. तर या ठिकाणी बघा बाहेरच्या बाजू फक्त आपल्याला मोजून घ्यायचे आहेत, किती आहेत, 1 2 3 4 आणि 5 आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करणार, 5 गुणिले 6 केले तर 5 सख्ख किती येतात, तर 30 येतात. म्हणजेच 30 सेमी ही काय असणार आहे, त्या आकृतीची परिमिती असणार आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न आपण बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, बाजूंची लांबी 3 सेमी असलेल्या चौरसाच्या एका कोपऱ्यातील 1 सेमी बाजू असलेला चौरस कापून घेतला. आता इथं समजा हे काय आहे, आपला एक आकृती आहे ज्याची प्रत्येक बाजू ही काय आहे, 3 सेमी आहे. ठीक आहे, त्यातून आता इथं बघा 1 सेमी काय केलं, कापला, एवढा चौकोन काय केलेला आहे याचं कापलेला आहे. ठीक आहे, म्हणजे नवीन आकृती आपली काय तयार झाली बघा, ही अशा पद्धतीची आकृती तयार झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे इथं किती असणार आहे? 2 असणार आहे. इथे किती आले? 3, इथं आले 3, इथं 3, इथं परत 2, सॉरी इथं 1 आणि इथं सुद्धा काय असणार आहे? 1 असणार आहे. ठीक आहे, आता पुढे प्रश्न काय विचारलेला आहे तर मूळ चौरसाची परिमिती व राहिलेल्या आकाराची परिमिती यातील फरक किती असं आपल्याला विचारलेलं आहे. आता मूळ चौरसाची परिमिती म्हणजेच किती झाले? 3 चौक किती झाले? 12 झाले, बरोबर आहे. याची परिमिती 12 आली. आता याची परिमिती किती येईल बघा, 3 3 6 3 3 9, इथं पण 2 असणार आहे कारण इथला एक जो आहे तो आपण कट केलेला आहे, बरोबर. म्हणजे किती झाले बघा, 3 आणि 3 6, 7 8 9 10 11 12, किती आली? 12 आली. ठीक आहे, वजा केले 0 आले, म्हणजेच किती असणार आहे दोन्ही चौरसांचे फरक जो असणार आहे तो किती असणार आहे या ठिकाणी? 0 इतका असणार आहे. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता या ठिकाणी बघा, 8 सेमी लांबी आणि 4 सेमी रुंद असणारा एक आयत व 4 सेमी बाजू असणारा एक चौरस एकमेकांना जोडून ठेवले तर तयार होणाऱ्या नवीन आकृतीची परिमिती किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी जर विचार केला तर इथं बघा हे 8 सेमी आणि हे 4 सेमी झाले, बरोबर आहे. आणि इकडं आपण काय केलं, परत एक 4 सेमीचा जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, इथं बघा 8 8 लांबी आहे, 4 रुंदी, इथली 4 रुंदी, हे 4 4 आणि 4 आहे. जसं मगाशी बघितलं आपण त्या पद्धतीनं जर गेलो तर इथं बघा 8 आणि 8 किती झाले, इथं 16 झाले, बरोबर आहे. हे 4 आणि इथले 4, 4 आणि 4. आता 4च्या बाजू मोजल्या तर इथं बघा 1 2 3 आणि 4, फक्त बाहेरच्या मोजायचे. 4 चौक किती झाले? 16 झाले. 16 अधिक 16 म्हणजेच किती झाले या ठिकाणी? 32 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच नवीन आकृतीची परिमिती ही काय असणार आहे? 32 सेमी इतकी असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी दिलेला आहे. नववा प्रश्न बघतोय, एक तार वाकवून तिच्यापासून एक त्रिकोण असा तयार केला की त्याच्या दोन बाजूंची लांबी समान असेल. ठीक आहे, म्हणजेच आता एक त्रिकोण काय केला बघा, एक तार वाकवून तिच्यापासून एक त्रिकोण असा तयार केला, त्यांच्या दोन बाजूंची लांबी ही काय असणार आहे? समान असेल व तिसऱ्या बाजूंची लांबी त्याच्या निम्मी असेल. म्हणजेच काय असणार आहे, ह्या दोन्ही बाजूंच्या निम्मी इथली काय असणार आहे? लांबी असणार आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, समान बाजूंची लांबी प्रत्येकी 4.8 असेल, म्हणजे इथं काय आले 4.8, इथं आले 4.8 आले, बरोबर आहे. तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? आता तिसऱ्या बाजूची लांबी ही काय असेल? त्याच्या निम्मी असेल, म्हणजे ह्यांच्या निम्मी झाली. तर इथे किती आले? 2.4 आले. तर या सगळ्यांची बेरीज करणार आहे आपण, 4.8 4.8 आणि काय असणार आहे इथं 2.4, 8 आणि 8 16, 16 आणि 4 20, 7 4 2, 4 आणि 4 8, 9 10 11 12, म्हणजे 12.00 म्हणजेच 12 सेमी इतके असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय आहे? बरोबर पर्याय आहे. ठीक. आता समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेमी दिलेली आहे. ठीक आहे, समभुज त्रिकोणाची एक बाजू 10 सेमी. आता परिमिती काढली, त्रिकोणाची परिमिती काढली तर इथे काय आले 10 गुणिले 3 केले, कारण बाजू काय असणार आहे सगळ्या समान असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे किती झाली? 30 झाली. ती परिमिती काय आहे? त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढला, म्हणजे हा काय असणार आहे 30 जो आहे त्याचा काय आलं चौरसाची परिमिती आहे. ठीक आहे, बरोबर किती आहे 30 आहे. तर आपल्याला काय विचारलेले आहे तर बाजू काढायचं झालं तर 4 गुणिले बाजू बरोबर किती असतं 30 असतं, बरोबर आहे. म्हणजेच एक बाजू काढायची झाली तर या ठिकाणी बघा 30 भागिले 4 केले, 4 सत्ते 28, 2 राहिले, पॉइंट दिला, 0 दिला, 4 पंचे 20, म्हणजे एक बाजू ही काय असणार आहे 7.5 सेमीची असणार आहे. म्हणजे क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.